महाडमधील देशमुख कांबळे गावात गोठ्याला भीषण आग, 9 गुरांचा होरपळून मृत्यू, कुटुंबियाचा हृदयद्रावक आक्रोश. महाड तालुक्यातील देशमुख कांबळे गावात एका गोठ्याला भीषण आग लागून गोठ्यातील 9 गुरांचा होरपळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली. आपली 9 जनावरे आपल्यासमोर जळत असतानाचे हे भीषण दृश्य पाहून गुरांचे मालक प्रभाकर देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांनी एकच आक्रोश केला होता. महाड तालुक्यातील देशमुख कांबळे या गावात मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास प्रभाकर देशमुख आणि किशोर देशमुख यांच्या गुराच्या गोठ्याला भीषण आग लागली. या आगीत देशमुख यांच्या 9 गुरांचा होरपळून मृत्यू झाला. या आगीत संपूर्ण गोठा जळून खाक झाला असून आगीचे कारण समजू शकले नाही. आगीत मृत्युमुखी पडणाऱ्या गुरांना पाहून त्यांच्या मालकाच्या कुटुंबियांनी हंबरडा फोडला. हे दृश्य मात्र फार हृदयद्रावक होतं.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.